की मराठ्यांची आगमन करू नका, नाभिकांना आवाहन केलं त्यांनी, आपापसात भातू द्या म्हणतात.
मी आधीही सांगितलं की या महाराष्ट्रामधल्या हे जे काही मोठे नेते आहेत यांनी अशा बद अशा प्रकारे राज्यातल्या एकमेकांच्या समाजाबद्दल अशा प्रकारचे घाणेरडे आणि विषारी शब्द वापरून समाजात आग लावायचे प्रयत्न करू नये आणि हे आम्ही वारंवार सांगत आलो. आता एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यावर सारखे आरोप करायला मलाही आम्हालाही बरं वाटत नाही, म्हणून त्यांनी किमान अशी भाषा याच्या पुढे तरी बंद केली पाहिजे.
अंधारे म्हणतात की
ए बंद करा रे.
एकनाथ शिंदे यांनी मुजोर आणि माजू माजोरड्या आमदारांना लगाम लावावा.
सुषमा अंधारे सारख्या महिलेने जो आमच्यावर आरोप केला मी त्यांना उत्तर देणार नाही, कारण मी सती सावित्री सारख्या महिलांनी माझ्यावर आरोप केले तर उत्तर देतो, इतरांना देत नाही.
काल परवा जो गणपत आमदार गणपत गायकवाड यांनी जो प्रकार केला, त्यांनी असा आरोप केला गणपत गायकवाड यांनी की एकनाथ शिंदेवरती कोट्यवधी रुपये त्यांचे त्यांच्याकडे आहेत माझे. तर संजय राऊत म्हणतात की मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी एकनाथ शिंदे साहेबांना अटक
अहो मग त्यांच्याकडे एवढे कोट्यवधी रुपये आले कुठून, याचा तपास व्हायला पाहिजे. कधी दिले, काय दिले, काय कोणी उठल मुख्यमंत्री आरोप करल. एकनाथ शिंदे साहेब हा माणूस लोकांना देणारा आहे, घेणारा नाही. ते लोकांना वाटणारे आहेत, मागणारे नाही आहेत, याचा अनुभव प्रत्यक्ष आम्हाला आहे. आणि हे कोणी फालतूपणाचे आरोप करायचे, मिंदे गँग, मनी लॉन्ड्रिंग या लोकांना धंदा नाही आहे. एकनाथ शिंदे साहेबांची स्व स्वच्छ आणि प्रतिमा हा खराब करायचा या लोकांचा धंदा आहे.
आमदार गणपत गायकवाडनी आरोप केल्यानंतरही एकनाथ शिंदे साहेबांना हे दिसत नाही, त्यांना मोतीबिंदू झालाय आणि मोदी बिंदू झालाय अशी टीका केली त्यांनी.
आता आमच्या पक्षातल्या युतीतल्या लोकांवर सोबत काम करणं हा जर कोणाला मोदी बिंदू दिसत असेल तर त्याचं ते दुर्दैव आहे. आमचं हे पक्षाचं प्रेम आहे की आमचा नेता वरिष्ठांच्या चांगले संबंध ठेवून त्याचा फायदा आमच्या राज्याकरता करून राहिला आहे, विधानसभेतल्या आमदारांकरता त्याचा फायदा होत आहे. हे त्यांचं कसब आहे एकनाथ शिंदे साहेबांचं की ते सगळ्यांशी चांगले संबंध ठेवून आहेत. या रावत्या फावत्याला यायला कधी कोणाचे संबंध ठेवताच आले नाही. हे फाटक्या तोंडाचे ज्याच्या ज्याला त्याला नाव ठेवतात म्हणून यांचं कोणी आज मित्र पण राहिलेलं नाही.
यालाच अनुसरून जे गँगवर झालाय त्याला
हे काही गँगवार वगैरे नाही आहे, हे प्रॉपर्टी लँडचा वाद आहे, दोन परिवारातला वाद आहे, दोन मालमत्ता घेणाऱ्यातला वाद आहे. याचे ही कसली गँग गँग आणि बँग आली? दोघांचे भांडण आहे, दोघांच्या भांडणामध्ये विषय घडला.
Uddhav Thackeray म्हणतात की नाकावर टिचून आमचा मुख्यमंत्री बनवणार.
डोक्यावर टिचून करा का नाकावर टिचून करा, पण मुख्यमंत्री बनवायकरता एकशे पंचवीस आमदार पाहिजे एवढं लक्षात ठेवा आणि आपले किती येतील ते पहा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.